नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या YouTube चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. डॉक्टर किसानचं YouTube channel बघून फेल असलेला प्लॉट सातत्याने व्हिडिओ बघून शेतकऱ्याने प्लॉटमध्ये कसा माल आणला त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः बावीस तेवीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण जर बघितलं अशा पद्धतीने एक कळी या ठिकाणी दिसते. हे बघा, बावीस तेवीस दिवसाचा एस एस एन व्हरायटीचा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. असं काही नाही की पूर्ण प्लॉटमध्ये असेच गड आहे, काही झाडं त्यांचे देखील फेल आहे, परंतु पूर्ण प्लॉट फेल जाण्याची शक्यता असताना डॉक्टर किसानचं जे पोंगा स्टेजपासून फेल फूटपर्यंतचं शेड्यूल जे आहे ते त्यांनी फॉलो केलं आणि सातत्याने यूट्यूबला फॉलो करणाऱ्या शेतकऱ्यासोबत आपण आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संपत भाऊसाहेब गारे, खानगाव,
खानगाव नजीक, तालुका,
खानगाव नजीक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच पासष्ट चौदा.
आपण सातत्याने डॉक्टर किसानचे YouTube channel बघता, मग टोमॅटोचे व्हिडिओ असतील, द्राक्षाचे व्हिडिओ, आणि या वर्षीची परिस्थिती शेतकरी बांधवांनो सगळ्याच द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये जर आपण पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला मग त्यामध्ये सांगली असेल, सोलापूर असेल, आपला नाशिक जिल्हा, निफाड म्हणजे द्राक्षाचं माहेरघर, या ठिकाणी देखील पन्नास साठ टक्क्यापर्यंत बागा फेल आहे. अशा वेळेस या शेतकऱ्याने डॉक्टर किसानचं YouTube channel बघून सातत्याने ते YouTube channel बघत होते, पण यावर्षी जास्त निगराणीने बघून आणि मला स्वतः संपर्क करून वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन आज बावीस तेवीस दिवसामध्ये असं काही नाही की त्यांच्याकडे भरपूर माल आहे असं नाही, काही झाडांवर पंचवीस तीस आहे, जे खरं आहे ते डॉक्टर किसान नेहमी सांगत असतं. काही झाडांवर पंधरा देखील आहे, काही पाच पन्नास शंभर झाडं फेल आहेत. पण या वर्षीचा विचार करता एस एस एन सारख्या व्हरायटीमध्ये पंधरा वीस पंचवीस जर घड आपल्याकडे असतील आणि ऐंशी टक्के झाडांवर जर एवढा माल असेल तर आपण चांगली क्वालिटी जर मिळवली आणि चांगलं टनेज त्या ठिकाणी आपण मिळू शकण्यासाठी काय करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला मी सांगणारच आहे. फक्त त्यांची एक प्रतिक्रिया मी जाणून घेतो की दादा, जसंही पोंगा स्टेज आली तिथून तुम्ही डॉक्टर किसानला म्हणजे व्हिडिओ तर बघतच होते, पण माझ्याशी प्रत्यक्ष संपर्क करून जे फक्त व्हॉइस मेसेज, कारण मला टाईप करायला वेळ नव्हता, पण एक व्हॉइस मेसेज मी देत गेलो, फोटो मागवत गेलो, तर आज तुम्हाला तेविसाव्या दिवशी काय परिस्थिती जाणवते?
सर्वप्रथम तर मी सर तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज तुम्हाला वेळ नसतानाही तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या प्लॉटला व्हिजिट दिली, त्याबद्दल मी खरोखरच तुमचा धन्यवाद आहे. आणि खरं सांगायचं तर ही माझी सव्वीस ऑक्टोंबरची कटिंग आहे आणि आज तेवीस बावीस तेवीस दिवस झाले असेल या प्लॉटला.
बरोबर बरोबर
सर्वप्रथम तर मी जोपर्यंत फेलपर्यंत म्हणजे फेलच्या अगोदर पोंगा स्टेजला असं मला वाटत होतं का माझा प्लॉट हातचा गेलेला आहे, फेल आहे.
गेलेला आहे,
परंतु सतत मी तुमचे व्हिडिओ बघत होतो, फेसबुकला बघत होतो, यूट्यूबला बघत होतो. त्या माध्यमातून सतत तुमचं टोटल शेड्यूल फॉलो केलं मी. फॉलो केल्यानंतर मला म्हणजे फेलपर्यंत असं वाटलं का प्लॉट फेलच आहे, परंतु मी करीत गेलो. करताना आज हो करीत गेलो.
विश्वास ठेवला शंभर टक्के.
तुमचे टोटल स्प्रे मी मारले. इझिटेक सी पी पी असेल, प्लॅटिनम असेल, आर्या असेल, सक्षम असेल, ही सर्व फवारणी मी मारली. आणि त्याच्यानंतर आज त्याचं म्हणजे आज खरोखरच त्या औषधांचा रिझल्ट माझ्या डोळ्यासमोर दिसतोय मला, का ही सगळे स्प्रे मारून प्लॉट जीवित आहे. म्हणजे आज समाधान वाटतं डॉक्टर किसानच्या टीमचं का त्यांचं शेड्यूल खरोखरच चांगलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचं अनुकरण करावं आणि त्याचा वापर करावा.
आप, आप,
निश्चितच त्याचा फायदा शेतकऱ्यांसाठी चांगला आहे.
आपला मोबाईल नंबर?
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच पासष्ट चौदा.
मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की ज्या ज्या बागांमध्ये माल थोडासा उन्नीस वीस असेल, म्हणजे काही झाडांवर वीस पंचवीस असतील, काही झाडांवर दहा पंधरा असतील, पण यावर्षी बाग न तोडता, कारण पाच सहा वर्षाची बाग आहे, आठ वर्षाची बाग आहे, ती तोडून पुन्हा बाग उभी करणं खूप सोपं नाहीये. म्हणून आपल्याला काय करायचं, अतिशय कमी खर्चामध्ये त्या मालाचा दर्जा आणि आपण इलोंगेशन व्हरायटीमध्ये एका घडाचं वजन त्या ठिकाणी दीड किलो दोन किलोपर्यंत बनवू शकतो. नाही दोन किलोपर्यंत, नाही दीड किलोपर्यंत, एक किलोपर्यंत जरी बनवलं आणि अवरेजली आपण एका झाडावर दहा किलो माल आपण त्या ठिकाणी घेत असताना आपला खर्च कसा कमी ठेवायचा. मित्रांनो, इथं तुम्ही बघितलं असेल, ही कळी दिसते, इथं पहिला जीएचा पाच पीपीएमचा स्प्रे गेलेला आहे. आता इथं उद्या चोवीसाव्या दिवशी आपण देणार आहोत दहा पीपीएम जीएचा स्प्रे ॲक्रोबॅट आणि एम पंचेचाळीस सोबत. दुसऱ्या दिवशी कुठलीही फवारणी करायची नाही. त्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून थंडीत सेंडा मिळवायचा असेल तर त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी एक दिवस ॲक्रोबॅटचा स्प्रे केला, सिस्टमॅटिक स्प्रे केला, पाऊस नाहीये, काही नाहीये, वातावरण चांगलं आहे, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण सातत्याने फवारण्या न घेता ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस तुमचं दहा पीपीएम जीए सोबत चोवीसाव्या दिवशी गेलं. त्यानंतर आपल्याला एक दिवस गॅप द्यायचा, त्या गॅपच्या दिवशी जमिनीतून आपण एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन द्यायचंय, जेणेकरून पानाची फोटोसिंथेसिस चांगली राहील, पानांना ग्रीनरी चांगली येईल, घडाचा आकार चांगला मिळवण्यासाठी त्या ठिकाणी हे जमिनीतलं ॲप्लिकेशन शेंडा मिळवण्यासाठी काम करेल. त्यानंतर पुढचा स्प्रे करायचा आहे तुम्हाला झेड एन बी दोनशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. त्याच्यानंतर एखादा चांगला कीटकनाशकचा स्प्रे करत असताना देशांतर्गत बाजारपेठेचं काम करतोय आपण, कराटे ॲक्ट्रा बावीस टीनचा स्प्रे द्या. अठ्ठावीसाव्या दिवशी कळी डिपिंग मात्र शंभर टक्के करा. जिथं जिथं माल कमी आहे, उन्नीस वीस आहे, काही झाडांवर पंचवीस, काही झाडांवर पंधरा, काही झाडांवर तीस, अशी कंडिशन असेल तिथं तुम्ही फ्लॉवरिंग स्टेजचे जी एस फक्त स्प्रे करा. कळी डिपिंग नक्की अठ्ठावीस एकोणतीस दिवसाला, कारण फेल यावर्षी लेट निघालेली आहे. अठरा एकोणावीस दिवसाला फेल शेतकऱ्यांची त्या ठिकाणी बागेची निघाली, तिथं तुम्हाला अठ्ठावीस एकोणतीस दिवसाला जो तुम्ही दहा पीपीएम जीएचा स्प्रे देता तिथून चौथ्या दिवशी तुम्हाला कळी डिपिंग करायची आहे. कळी डिपिंगला दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो. आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला पन्नासच लिटर पाणी लागेल, शंभर लिटर लागेल, तुम्ही त्या ठिकाणी ते करून घ्या. दोनशे लिटरला जीए चार ग्रॅम म्हणजे वीस पीपीएम, पन्नास लिटरला एक ग्रॅम जीए येतो. दोनशे लिटरला चार ग्रॅम जीए घ्या, पाचशे मिली विनिन घ्या, पीएच हा साडेचार ते साडेपाचच्या मध्ये ठेवा आणि त्याच्यासोबत आर्या पाचशे मिली घ्या दोनशे लिटरला आणि त्याच्यासोबत ॲक्रोबॅट परत एकदा शंभर ग्रॅम घ्या. दुसऱ्या दिवशी फवारणी करू नका, अजिबात काही गरज नाही. दुसऱ्या दिवशी जमिनीतून पाणी द्या, दोन ते तीन तास पाणी द्या. त्या पाण्यासोबत पाच ते सहा किलो बारा एकसष्ट द्या, तेरा झिरो पंचेचाळीस दोघांपैकी एक कुठलंही खत त्या ठिकाणी देऊन घ्या. त्याच्यानंतर अगदी एक साधा स्प्रे करायचा आहे तुम्हाला, स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. अतिशय कमी खर्चामध्ये बाग आपल्याला बनवायची, क्वालिटी देखील आपल्याला चांगली बनवायची. माझ्यासोबत त्यांचे वडील आहेत. बाबा काय सांगाल, तुमचा प्रदीर्घ अनुभव आहे, ऐंशी वर्षे वय, याच्या अगोदर कधी मे मध्ये सुरू झालेला पाऊस चार महिने चालत होता का?
मला पहिलीच आठवणी का एवढं मे मध्ये पाऊस चालू होता. महिनाभर तो महिनाभर पाऊस चालू झाला.
सहा मे ला पाऊस चालू झाला.
म्हणजे माझ्या जिंदगीत नाही आठवलं मला, म्हणजे एक महिना पाऊस आधी झाला.
त्याच्यानंतर कारण बागांना हे बघा, द्राक्ष शेतीमध्ये मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मेन रिझन काय आहे की ज्या वेळेस एप्रिलच्या छाटण्या झाल्या, बागा फुटून आल्या, सबकेन करायची, त्याच वेळेस मे मध्ये पाऊस जो सुरू झाला तो सातत्याने महिनाभर चालू राहिला.
हा.
पुढं काही दिवस काही दिवसापुरता थांबला, त्याच्यानंतर परत एकदा पाऊस सुरू झाला. म्हणजे जिथं खरड छाटणीमध्ये स्पेशली गर्भधारणा ज्याला आपण म्हणतो, मदर केनमध्ये जो काही घडाचा विकास होणार, ज्या घडाची निर्मिती होणार पंचेचाळीस पन्नास दिवसाला, तेव्हा सूर्यप्रकाश मिळाला नाही. आणि त्यावेळेस ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी चुका केल्या, खाली बागेमध्ये पाणी, वरतून फवारण्यांचा अभाव, कारण दर वर्षापेक्षा वेगळं शेड्यूल ज्या शेतकऱ्यांनी राबवलं त्यांच्याकडे माल बऱ्यापैकी आहे. आता आपण परत त्या विषयाकडे येतोय की जिथं कळी डिपिंग झाली, कळी डिपिंग नंतर तुम्हाला मी सांगितलं की दुसऱ्या दिवशी गॅप द्या, कारण कळी डिपिंगमध्ये ॲक्रोबॅटचा वापर करता. दुसऱ्या दिवशी गॅप द्या, स्कोर कवच ॲक्ट्राचा स्प्रे झाला, त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला बऱ्यापैकी घडाचा सांगाडा दिसायला सुरुवात होईल. कळी डिपिंग नंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते रिझल्ट यायला सुरुवात होतील. त्यावेळेस परत एकदा चांगला स्प्रे देत असताना अगदी हलक्या हाती, अगदी खर्च कमी ठेवून कुमानेल, साधं कुमानेल घ्यायचंय दोनशे लिटरला पाचशे मिली, त्याच्यासोबत स्कोर शंभर मिली. त्याच्यानंतर एक चांगला स्प्रे डावणी मिल्डू आणि भुरीच्या विरोधात काम करण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये ॲमिस्टार एकरी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. जसंही तुमचा छत्तीस सदोतीस अडतीसावा दिवस येईल, फ्लावरिंग स्टेज सुरू होईल, त्यावेळेस तुम्हाला तीन तीन दिवसाने तीन जीएचे स्प्रे कसे घ्यायचे, घडाचा सांगाडा कसा बनवायचा, त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्था, तिथं कोणता जीएचा स्प्रे घ्यायचा, त्याच्यानंतर कोणता भुरी आणि कीटकनाशकचा स्प्रे घ्यायचा, जास्त स्प्रे न करता परत दुसरा स्प्रे आपल्याला जीएचा कोणता घ्यायचा, पन्नास टक्के इंडोल ॲसिटिक ॲसिडचा वापर आणि जीएचा एकत्र वापर कसा करायचा. इंडोल ॲसिटिक ॲसिड म्हणजे I A A, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलं, त्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला पुढचा एक जीएचा स्प्रे कसा करायचा, जर गळ होत असेल तर तिथं आपण होमोप्रोसेंटचा वापर कसा करायचा आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून फॉस्फरस लेवल आपल्याला कशी टिकवता येईल त्यासाठी झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, झिरो पंचावन्न अठरा असेल, यापैकी तिघांपैकी कुठलीही एक ग्रेड पाच किलो देऊन घ्यायची. आणि त्याच दरम्यान तुम्हाला पुढे जाऊन फ्लावरिंग पास झाल्यानंतर मण्यावर कुठल्याही पद्धतीत थ्रिपचे डाग नको म्हणून पन्नास साठ टक्के फ्लावरिंग स्टेजमध्ये एकरी दो एकरी एकशे ऐंशी मिली डेलिकेटचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. मित्रांनो, द्राक्षशेती म्हणजे खूप सोपी आहे, पण ती आपण स्वतःहून अवघड कशी करून घेतली आणि तिला सोपी कसं करायचं त्या संदर्भात यावर्षी खूप व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.